वंचित बहुजन आघाडीचा प्रज्ञा कांबळे मृत्यू प्रकरणी विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयावर मोर्चा. आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. अपघात नाही, हा खून आहे. नराधमांनी ठरवून मारलं माझ्या लेकीला, प्रज्ञा कांबळेच्या आईचा आरोप. भोगावती कॉलेज कुरुकली येथे बी एस सी शिकणारी कुमारी प्रज्ञा दशरथ कांबळे दिनांक चोवीस जुलै रो चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कॉलेज सुटल्यानंतर मैत्रिणीसोबत एस टी थांब्यावर उभी होती. त्याचवेळी हुल्लडबाजी करत तीन चार अल्पवयीन मुलांनी Maruti Swift car M H शून्य नऊ बी बी एकोणसाठ शून्य सातने तीव्र वेगात धडक दिली. मुलीच्या घोळक्यात गाडी घातली. तीन मुली जखमी झाल्या तर प्रज्ञा कारखाली सापडली. कार थांबवण्याऐवजी आरोपीनं ती तिला जवळजवळ शंभर फूटभर वेगात ओढत नेली. तिच्या अंगावरील कपडे फाटले. गंभीर जखमांनी ती तडफडून मरण पावली. इतकं असूनही आरोपी घटनास्थळावरून गाडी घेऊन फरार झाला. स्थानिकांनी पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. विशेष म्हणजे त्या आरोपींनी गाडी आधी दोन तीन वेळा कॉलेजच्या रस्त्यावर फिरवली. गाडीच्या नंबर प्लेटला चिखल लावून नंबर लपवला होता. या भयंकर घटनेनंतर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला, पण तपासात अनेक गंभीर बाबी दडपल्या गेल्या. C C T V footage घेतले गेले नाही. पोस्टमार्टम रिपोर्टसाठी दिवसेंदिवस उशीर केला गेला आणि प्रज्ञेच्या मामांना व आईला आरोपीसारखं वागवलं गेलं. आरोपींना वाचवण्यासाठी पोलीस अधिकारीच दबाव आणत आहेत, अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. कॉलेज प्रशासनानंही हात झटकले. आरोपी अल्पवयीन, अठरा वर्ष पूर्ण व्हायला काही दिवस कमी म्हणून सुटले आणि आता प्रज्ञाच्या नातेवाईकांना ते धमकी देत आहेत. भोगावतीत रस्त्यावर तडफडून प्रज्ञा गेली, पण तिच्या जाण्याचा आज प्रश्न फक्त प्रज्ञाचा नाही तर प्रत्येक शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलीच्या सुरक्षिततेचा आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्हा युनिटच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चाला हजारोंच्या संख्येने महिला व तरुण कार्यकर्ते सहभागी झाले. यावेळी सदर खुनाचा तपास करणारे पोलीस अधिकारी नाथा गळवी आणि किशोर शिंदे यांच्या निलंबनाची मागणी करत तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सोपवण्याची मागणी आंदोलकांनी केली. तसेच आरोपीवर भादवी तीनशे दोन कलमा अंतर्गत खुनाचा गुन्हा व ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि थोड्या वेळाने पुन्हा सोडण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन गायकवाड, कामगार आघाडीचे संजय गुदगे, जिल्हा सचिव अरुण जमने, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष नितीन कांबळे, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष अध्यक्ष अमित नागटिळे, जिल्हा महासचिव दीपक कांबळे, प्रवीण बनसोडे, सचिन कांबळे, निलेश बनसोडे, महाबोधी पद्माकर, कोल्हापूर शहर सचिव नितीन कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष आकाश कांबळे, युवा जिल्हा महासचिव सचिन कांबळे, उपाध्यक्ष करवीर प्रवीण राशिवडेकर, राधानगरी तालुका अध्यक्ष शिवाजी परळीकर, तालुका उपाध्यक्ष शाहूवाडी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.